हॅलो फ्रेंड्स, इथं आपण दोन आंबे घेतलेत आणि आंब्यापासून बनवतो आपण मँगो शेक. तर आंबे मी धुवून घेतलेत व्यवस्थित एकदम आणि घरी कोण नाही तर अचानक भयानक प्लॅन केला आहे आणि आंबे धुतलेत. त्याच्यानंतर जरा कट करतो आंबे. कट केल्याच्या नंतर एक काहीतरी वेगळंच काहीतरी करायचं, कारण घरी कोण नाही, भूक पण लागली होती आणि आंबे असेच दिसले. तर मग बोललो चला काहीतरी ट्राय करूया नवीन. यूट्यूबवरती एक व्हिडिओ बघितली आणि मग काय आंबे कटिंग करायला चालू केलं आणि बोललो आपण एक मिल्कशेक बघूया. तर चला कंटिन्युअसली राहा माझ्याबरोबर, दाखवतो तुम्हाला कसं काय बनवायचं आहे, काय काय घ्यायचं आहे, कसं यूज करायचं आहे. हे दोन आपण आंबे कापलेत मस्त एकदम आणि ते असे कापून डिझायनिंगमध्ये घेतलेत. त्याच्या बाजूला साखर आहे आणि एम्पायर ब्लूचा ग्लास आहे, पण त्याच्यामध्ये दूध आहे आणि बाजूला रिओ स्ट्रॉंगचा ग्लास दिसतोय, तर त्याच्यामध्ये पण आपल्याला मिल्कशेक बनवायचं आहे. इथे आपण मिक्सर घेतलं, मिक्सर ग्राइंडरचं भांडं घेतलं, त्यात ते पीस आहेत ते कट करून टाकले आहेत, तुम्ही बघू शकता. इथे कट करतो मी आणि ते ग्राइंड करण्यासाठी ठेवलं आहे. आणि तर चला मग त्यामध्ये दूध मिक्स केलं आहे. आता दूध मिक्स केलं आणि थोडीशी साखर टाकतो आहे. तुम्हाला जशी टेस्ट पाहिजे असेल त्यानुसार तुम्ही साखर टाका, कमी जास्त असेल, तुम्हाला कोणाला कमी असेल तर कमी, जास्त असेल तर जास्त. आणि ते मस्तपैकी पुढे आता बघा काय होतं आहे ते. तर मस्त मिक्स केलं, मस्त दिसतंय. तर बघूया, एक मिक्सर लावून घेऊया आपण. आणि इथे जुगाड केला आहे मी, कारण आपल्याकडचं मिक्सरचं वरचं भांडं आपल्याकडं नव्हतं, तर मग प्लेट ठेवलं आहे, कारण घरी कोण नसल्यामुळे आपल्याला पण माहिती नाही भांडी कुठे आहेत. सहजासहजी आपण किचनमध्ये सहजासहजी येत नाही, पण ट्राय करूया. आणि मिक्सर चालू करायलाच विसरलो होतो, तिकडून बटन बंद होतं, लक्षात आलं आणि गेलो मिक्सर चालू करायला. तर चला ग्राइंड करूया आपण. ते ग्राइंड करून झालं आहे आणि वेगळाच आनंद आहे. कसं होतं आहे काय होतं आहे बघू आपण टेस्ट करून पुढे काय आहे, कारण मिक्सर थोडा खराब झाला होता बाजूने आपला, सगळं उडालं होतं पल्स बाजूला आणि काढलं आपण बघू शकता इथे मस्त वाटतंय दिसायला. तर टेस्ट करू आपण. पण आपलं रिओ स्ट्रॉंगचं ग्लास घेतलं आहे, तर रिओ स्ट्रॉंगमध्ये टाकू आपण, पण ते <laughs> मँगो ज्यूस आहे. कसं वाटलं कमेंट करा. तुम्हाला जर बनवायला आवडलं असेल, सोपं वाटलं असेल तर नक्की घरी ट्राय करा आणि सांगा मला, कमेंट करा की तुमचं मँगो शेक कसं झालं आहे. तर मी तर केलं आहे, बघू आता टेस्ट करून बघू आपण कसं झालं आहे, कारण दिसतंय तर भारी, त्यानंतर समजेल. एक टेस्ट घेऊन बघूया आपण आता. तर चला या.
मँगो शेक आणि मँगो ज्यूस प्यायला. आणि मी टेस्ट करतो इथे, एक नंबर अशी टेस्ट झाली आहे. व्हिडिओसाठी नाही पण खरं सांगतो, मस्त टेस्ट होती इथे, एक नंबर.